मोदी सरकारनं गेल्या 8 महिन्यांमध्ये 1.5 कोटी कुटुंबांना मोफत एलपीजी जोडणी दिली आहे. सरकारने 2016-2017च्या अर्थसंकल्पात 1.5 कोटी कुटुंबांना एलपीजी जोडणी देण्याचं लक्ष्य ठेवलं होतं. मात्र सरकारने अवघ्या 8च महिन्यात हे लक्ष्य पूर्ण केलं आहे. पंतप्रधान मोदींनी उत्तर प्रदेशातल्या बलिया जिल्ह्यातून 1 मे रोजी आयोजित उज्ज्वला योजनेची सुरुवात केली होती. त्याच योजनेअंतर्गत मोदी सरकारने गेल्या 8 महिन्यांमध्ये 1.5 कोटी कुटुंबांना मोफत एलपीजी जोडणी दिली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत 2019 पर्यंत देशातील 5 कोटी गरीब कुटुंबांना मोफत एलपीजी जोडणी देण्याचे लक्ष्य निश्चित करण्यात आलं आहे. या योजनेसाठी 2016-2017च्या अर्थसंकल्पात 2000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत फक्त गरीब कुटुंबांना एलपीजी जोडणी देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील महिलांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना धुरामुळे होणारा त्रास सहन करावा लागू नये, यासाठी उज्ज्वला योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta.com.